Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळचं मस्त सगळं आवरले, फ्रेश वगैरे झाली आणि छोटूसा मेकअप वगैरे केला आहे. तर आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर चला, आज मला भोपळा बनवायचा आहे, तर घेते स्वयंपाक बनवून. मस्त भोपळा तर झालाय बनवून माझा. आता मला पोळ्या बनवायच्या आहे, तर चला पोळ्या बनवून घेते. सेटअप तर झालाय पोळ्यांचा, आता पोळ्या बनवून घेते. तर मम्मी चालले वावरामध्ये.
त्याला अंजीर आले पुन्हा.
संध्याकाळी कापून तो
अंजीर आला ना? हम्म.
खालती लेवा बा का संध्याकाळी थोडा थोडा आहे.
कांदे नेंदायला दळाने घेऊन तुम्ही चालले का?
पॅन्ट बदलून जाऊ का ग?
असं नाही नाही, छान दिसते.
बरी आहे, जा बरी चाल.
आवाज <laughs>
चांगली चाल, जाऊ दे.
एवढी भारी पॅन्ट आहे.
पॅन्टीला काय होत? तर चला, आत्ताच मस्त जेवण वगैरे झालं आणि आता मला धुणं धुवायचंय, तर धुणं वगैरे धुवून घेते. यांचं चालू आहे मीटर जोडायचं काम. त्या दिवशी त्या दिवशी सर्व्हिस ओढली होती, पण मीटर जॉईन करायचंच राहिलं होतं.
पाण्याची पिशवी पाय भरी घाला.
खेळ ठोकायचे फक्त मीटर जॉईन करायला आणि मग सर्व्हिस जॉईन करायची. तर आम्ही मस्त नवीन मीटर पण घेतलंय हे, कारण की आमचं जुनं मीटर खराब झालं होतं. तर चला, हे मीटर जॉईन करते, तोपर्यंत मी कपडे धुवून घेते. मीटर जॉईन करण्यासाठी हे इथं खिळे ठोकू राहिले, पण ते खिळेच ठोकत नाहीये.
हां,
तर हे बघा, यांची चालू आहे झेड प्लांटची कटिंग. अगोदर आम्ही हे असे ग्लासमध्ये लावलेले होते आणि आता हे व्हायला लागलं ना ग्लासमध्ये.
रिपोर्ट झालं म्हणजे रूट बाउंड झालं, त्याच्या रूट पूर्ण ग्लासमध्ये हे झालं आणि मग रूट बाउंड झालं की त्याची वाढ नाही होत नीट.
हे बघा, अशा रूट बाउंड झालंय,
त्यासाठी मग आपल्याला काढून दुसऱ्या एखाद्या पॉटमध्ये टाकायला लागतं.
त्याच्यामुळं. अच्छा,
आणि तुम्हाला याचं प्रोपगेशन करायचं असेल तर याचं प्रोपगेशन आपण कटिंग थ्रू करू शकतो.
असे हम्म.
एक झाड घेतलं ना, एका झाडाचे मल्टिपल झाडं आपण तयार करू शकतो कटिंगपासून. आता मी माझ्याकडे एक मोठं होतं झाड, मोठ्या झाड झाडापासून याच्या कटिंग लावल्या मी, अशा कटिंग आहे, ह्या कटिंग लावल्या होत्या ग्लासमध्ये. आता एवढ्या झाडाचं एवढं मोठं झालं. तर म्हणजे आपल्याला जर एक मल्टिपल झाडं जर तयार करायचे असेल तर आपण कटिंगपासून करू शकतो तयार.
अगोदर तुम्ही आणत तेव्हा एकच होता ना आपल्याकडं,
माझ्याकडे एकच झाड होतं. हां,
त्याचे एवढे सगळे तयार झाले. आणि वानोळे पण दिले झाडांचे आम्ही झेड प्लांटचे. त्याच्यापासून हे बघ, हे तर झालेच आहे तयार, तिकडं पण खूप तयार झाले. खाली पण आहे ना काही,
खाली पण आहे.
खूप म्हणजे खूप असंख्य झाले. शंभर दीडशे असतील का नाही?
नाही, एवढे नसतील,
शंभर एक तर असतील ना,
मोजलेलं नाही आहे.
पण असतील एवढे भरपूर आहे ना ते. आता ग्लासमध्येच दोन तीन दोन तीन लावलेले होते. हे बघा, एका ग्लासमध्ये तीन चार कटिंग लावलेल्या होत्या. ह्या अशा कटिंग.
म्हणजे याच्यातला आहे ना खूप छोट्यातला छोटा भागाला पण मुळ्या येत्या ना. पान लावलं तरी पण येतील का मुळ्या?
हा, पान नाही
येत ना. मी एक
त्याला स्टेम पाहिजे.
अच्छा. आणि हे काल आम्ही लावलेलं झाड रोपल्यासारखं वाटतंय का तुम्हाला?
अजून तर काय वाटत ना ते. कॅमेरा चालूच आहे.
खूप कष्ट घेतले हा तुझ्यासाठी. रोप लवकर. त्याचे पानं असे सुकल्यासारखे वाटतंय आम्हाला. आणि ते हलतं पण खूप आहे ना, वारं पण आहे. तर हे बघा, हे लावताय. एक मिनिट थांबा. तर हे बघा, आम्ही जेट प्लांटची इथं मस्त रिपोर्टिंग केली आहे.
ते काय
इथं चिंचकडून आली, चिंच खालून माती आणली काय तुम्ही? आणि इथं बघा, या जेट प्लांटची मस्त वेणी घातली यांनी आणि याच्यात लावलंय नारळाच्या करोटीमध्ये. हे दोन आणि हे एक झाडं लावलेच आहे, तर यांना पाणी पण टाकताय.
ते नळ बंद.
तर चला, झाडं वगैरे तर झाले लावून माझे. आणि आता मला घराची साफसफाई करायची, कारण की उद्या गीता जयंती आणि एकादशी पण आहे. तर घर झाडून वगैरे घेतले, आता पुसून घेते. काय नाही, चहा आवडला का?
छान.
काय चाललंय? झाली का लाईट फिटिंग? पाऊस पडन का मग काय होईल? थंडी वाजन का? खरं आहे तुमचं. असं घर वगैरे तर झालंय पुसून, खालचे वरच्या रूम ते बाकी फक्त ते पुसायचं होतं, पण आमची गिरणी खराब झाली. तर पप्पा ते नीट करायला घेऊन चालले. तर मग त्यांना एक पोतं पाहिजे होतं आणि पोतं घेऊन चालले आणि त्यांना ती गिरण पण धरू लागते.
चालेल.
आता मस्तपैकी गिरण घेऊन चालले
इकडे
दोघ जण, मस्तपैकी चालले. हळू ठेवा.
किती किलो वजन याचं?
द्या सोडून.
तीस किलो. आता ठेवू का?
थोडी इकडे घे, थोडी इकडे घे.
<laughs> त्याच्यामुळे आम्ही दोघं दिसू राहिलो पण
हां,
नाही नसतं दिसत.
दिसा दिसा दे,
एवढं जवळ.
इकडे घे.
दिसा दे.
हां,
सारखे ठेवा.
हा बस.
हां, ठेव का आता?
हा सोडतो आता.
ठेवू का?
आता मी धरतो दोरी आण.
हं, धरी.
गिरण तर ठेवली इथं. आता हे दोघं बांधून घेऊ राहिले. गिरणी रिपेरिंग.
घंटा गाडी घरघंटी.
<laughs> चक्की गिरणीतला फरक काय?
चक्की आणि गिरणी एकच. चक्की आणि डांगर.
<laughs> मला पण ना चक्की, ती चक्की म्हणून कोणी चक्कीवर जायला मला ती चक्की आठवायची शेंगदाण्याची. <laughs>
ही चिक्की आहे. चक्की नाही.
आम्ही आम्ही लहान होतो चक्की चक्कीच करायचं. <laughs>
लांब पण तुम्ही <laughs> आता आता पण तशीच आहे.
<laughs> तुमचे ऐका, तुमचे खेळ जर सांगितले ना,
शाळा सगळेच खेळायचे आमचे खेळ.
आमच्याकडे असे खेळच नव्हते.
तुमचे खेळ
काय काय
लपाछपी आराधर विष कामरत आणि जोडी काय काय जाळी जाळीच ना ते
क्रिकेट खेळायचं जड जड करून ये.
नाही. आणि ते नाही का एक गाजराचा पाला खायत काय तो ते पोर जमा करायचे,
नाही माहिती आम्हाला, नाही माहिती असं काय.
दोघ जण राहायचे.
तुम्ही आमच्यापेक्षा लय लहान आहे ना, तुम्हाला आमचे आमचे खेळ चांगले होते, तुमचे नाही.
काय नाही तुमच्या त्या खेळाचं?
खेळ नाव नाही सांगा, नाव नाही आठवत आता.
त्या दिवशी नाही का तुम्ही मला म्हणले?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर खेळायचं.
<laughs> पप्पाला माहिती का तो ट्रॅक्टर कसा राहतो?
<laughs> काय माहिती, म्हणजे तो माहिती का तुम्हाला?
<laughs>
Tractor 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 tractor
काय
tractor tractor माहिती का कसं खेळत्या?
खेळायचं.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर का doctor doctor
Tractor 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 ही अशी अशी का माहिती
ट्रॅक्टर ट्रॅक्टर.
माहिती आहे तुला? हा काय कुडवा काय
ओ सोडू नका ना तुम्ही, अचानक सोडून देते.
दहा हात राहू दे.
कुठंच नाही जायचं, काहीच नाही होणार. तुला आता दिल्लीपर्यंत नेलं ना तरी हलणार नाही
चाकाला बांध.
कुठपर्यंत <laughs> झाली पॅक?
दिल्लीपर्यंत.
काय बरं चक्की तू पाय ना
हलून पहा ना. चक्की निसटले तर परत बोलले.
हात येईल काय.
<laughs> चक्की गिरणी अजून काय काय म्हणते हो?
घरघंटी
अच्छा,
काय ना
बस
फायनली झाली बांधून आणि पॅक पण झाली. आणि आता पप्पा चालले तिला रिपेअर करायला घेऊन. एक साईड नाही वाटत आहे ना हो.
बरोबर आहे एकदम. जाऊ दे, हळूहळू जाऊ दे इथून फक्त.
तर आम्ही आलोय गार्डन व्हिजिटसाठी आणि आमच्या सोनचाफ्याला खूप म्हणजे खूप दिवसातून फुलं आलंय आणि त्याचा वास पण खूप छान येतोय. तर चला त्याचा वास घेऊ आता आपण. हे बघा, हे फुलं आलंय सोनचाफ्याचं. आ लय छान वास येतो. काय सारखं येतो माहिती का? सारखा ते भारी वास येतो. आणि हे तिकडं वैजयंती मालाची मणी तोडू राहिले. आणि ही गुलाबी शेवंती झाली सफेद जवळपास, हे बघा व्हाईट झाली, अशी पिंक वाली होती. चेंज झाला हिचा कलर. कलर चेंज का झाला असं नाही यांचा? उन्हाने उडाला का?
चेंज होतोच तो, म्हातारं झालं ते आता.
आप बुड्ढे हो गए <laughs> असे हे म्हणताय की ते बुड्ढे झाले. तर चला घेते आवरून मी माझं. किती सापडले? हम्म
हे काय एवढे
हे निशिगंधाचे फुलं नाही त्या गोर, याचा पण खूप छान वास येतो.
रजनीगंधा.
निशिगंध वेगळा असतंय का?
हम्म.
हे बघा, या फुलांचा वास पण खूप छान येतो. घ्या तुम्ही पण वास. <laughs>
तोडती का बरं नाही?
तोडीता ना, धरा.
देवा पाला.
आला का? चला मी घेते माझं आवरून, मस्त फ्रेश वगैरे होते आणि स्वयंपाक बनवते. त्या दिवशी आम्ही काही तळी नव्हती भरली खंडेरायाची, तर आज रविवार आहे, आज तळी भरायची आम्हाला, तर त्यासाठीच मला नैवेद्य वगैरे करायचे. तर घेते आवरून पटकन. आणि वरचं टेरेस पण झाडायचं आहे, कारण की आम्ही तिथं झाडं रिपोर्ट केले ना, सगळीकडे माती माती झाली. अगोदर ते झाडते, फ्रेश होते आणि मग नंतर स्वयंपाक बनवते.
काय करते तुझी आहे का नाही?
कुलदीप काय रे टोपी घालून आला तू?
बोलली डायरेक्ट टोपी घालणार.
अरे देवा, कुलदीपला दात नाही राहिले.
उंदरा नेले.
बसरा झाला.
दात द्यावा लागेल ना.
काय रे, कोण नेले दात?
उंदरांनी नेले ना,
द्यावं लागन.
अय.
उंदरांनी नेले, उंदरांनी.
द्या वाढवा.
तर तळी भरायसाठी इथं मस्त सगळी तयारी केली मम्मींनी. इकडं रोडगे बनवले आणि तर
उंदीर मामा घेऊन गेला, बरोबर ना?
नाही म्हणतो.
तळीसाठी घरातील देव वगैरे घेतले.
ओम सदानंदाचा येळकोट हर हर महादेव.
सदानंदाचा येळकोट.
चिंतन मोरया, गरुड गरुडा, देव
सोन्याची चंद्रावर
कमरे हिरा मस्तक देव नाना परी मासा सुंदर पदरात फुटका भंडारा
देवी मस्तक आरती करी नाना परी
सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट.
येळकोट.
अरे तू म्हण.
त्याला येतच नाही काही.
सोन्याची जुडी चंद्रावर पायी तोडा कमरी करोटा देवी हिरा मस्तक चिरा देव गोळी आरती करी नाना परी माझा सुंदरी.
<laughs> एवढंच आता
सदानंदाचा येळकोट. आता
असं लाज होतो, लाज
काय रे,
लाजतो लाजतो.
लाज होतो तो.
काय खरंय कुलदीपच, काहीच येत नाही.
जे दात गेले ना, तुला दात द्यावं लागलं मोठे.
उंदरांनी नेले ते दात.
असं मोठे दात देतो.
काय रे?
तुमच्या इथले उंदीर आहे का रे?
हा, उंदराणीच नेले.
एवढे निबर जात तरी कसा कसं काय कचरायला
असं मधु
उंदीर आला होता, घुस आली होती.
ए एक आरुरी आधी
साईडला
पडले
पडले.
पडले?
काय ना पडले.
कस काय पडले? मम्मीने मारलं का?
दे ना आरोळी.
घ्या ना तुम्ही आवडा, तुम्ही येता का मी आवडा द्या.
दातावरच मारलं वाटतं.
तो काय दिवसात मी काय काय पाय आता.
हा मी दिले द्या.
<laughs> काय
फुटका घ्या तो भंडारा टाका, त्या फुटका घ्या.
कुठे थोडं भला टाका.
मस्त इथं कांद्याची भाजी बनवली आहे. बाजरीच्या भाकरी पण बनवून झाले. आता मी बनवते वांग्याचं भरीत. हे बघा, इथं वांग्याचं भरीत बनवते मस्त. तर चला, आत्ताच मस्त जेवण वगैरे झालं, किचन वगैरे आवरून झालं. आणि आज काय मी ब्लॉग शूट नाही केला, कारण की भाकरी करताना मला थोडासा चटका बसलाय. हे बघा, या बोटाला चटका बसला, इथं व्हाईट व्हाईट झालंय तिथं. आणि त्याची ना खूप आग होते. त्याला असं कोरफड वगैरे लावली, गार पाण्यात पण ठेवलं, तरी पण खूपच आग होते. काय करावं काही समजत नाही.
काहीच करता येई नाही त्यांनी, जरा जास्तच झालंय. तर यांनी मस्त कोरफड आणली माझ्या हाताला लावायला. आता मी ती कोरफडच लावते, कारण की कोरफडीनेच थोडंसं गार पडले. पाण्यात हात घालून तेवढं पुरतंच तेवढं चांगलं वाटतंय, नंतर परत बाहेर हात काढला का त्याची आग होती. कोरफडीने थोडं बरं वाटतंय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.
नको येऊ दे मला तोंडात वास येईल.
गाव डोळे खाऊन जगले.
ड्रॉप टाकलं.
Okay boss, bye bye.